विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे महाज्योतीच्या राज्यसेवा म्हणजेच एम पी एस सी पूर्व प्रशिक्षणासंदर्भातला. हो मित्रांनो, महाज्योतीने एक नोटिफिकेशन आज जारी केलं त्यांच्या वेबसाईटला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील बेरोजगार युवक युवतींना महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे राज्यसेवा पूर्व प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. मोफत अनिवासी कोचिंग क्लासेस तुम्हाला महाज्योतीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एम पी एस सीची जी तयारी करताय विद्यार्थी, तर हे कोचिंग जॉईन करण्यासाठी कोण कोण इलिजिबल आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहे, याच्यामध्ये क्रायटेरिया त्यांनी कसे दिलेले आहे, सिलेक्शन मेथड काय असणार आहे, डॉक्युमेंट काय तुम्हाला द्यायचे आहेत, त्यानंतर परीक्षा होणार का, किती मार्कांची परीक्षा होणार, या सर्व विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, जे विद्यार्थी एम पी एस सीचा अभ्यास करत आहेत, जे धनगर समाजातील आहेत, तर अशा विद्यार्थी यासाठी इलिजिबल आहेत. त्याच्यामध्ये पात्रतासुद्धा त्यांनी काही काही सांगितलेलं आहे, ते आपण बघूया. तर बघा, सगळ्यात आधी पात्रता आहे विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, विद्यार्थी हा भटक्या जमाती म्हणजेच एन टी सी या प्रवर्गातील तो असला पाहिजे, नॉन क्रिमिनल या प्रवर्गातील किंवा या गटातला तो असला पाहिजे, विद्यार्थ्यांनी पदवीमध्ये साठ टक्के उत्तीर्ण केलेले असले पाहिजे. मित्रांनो, साठ टक्केचा जो क्रायटेरिया आहे तो कदाचित बदलू शकतो, कारण बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये आक्षेप घेतलेला आहे. तर गव्हर्नमेंट त्याच्यावर निर्णय घेऊन तो कदाचित शिथिल करू शकतात किंवा त्याचे खाली येऊ शकतो. तर सध्या तरी त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये साठ टक्क्यांचा क्रायटेरिया आहे. याआधीच जर एखाद्या विद्यार्थ्यांनी सारथीचा एखाद्या योजनेचा फायदा घेतला असेल तर असे विद्यार्थी याच्यामध्ये इलिजिबल नाही आहेत. आणि निवड प्रक्रियेनंतर ही जी निवड प्रक्रिया आहे एका सी ई टीच्या माध्यमातून केली जाणार आहे. याच्यामध्ये एज जे आहे, तर एज त्यांनी सांगितलेलं आहे की किमान एकोणावीस वर्ष एम पी एस सीसाठी किमान एकोणावीस वर्ष आणि जास्तीत जास्त एक्केचाळीस वर्ष हे त्यांनी एज क्रायटेरिया त्यांनी दिलेलं आहे. आणि एखादा दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी त्रेचाळीस हे वय त्यांनी दिलेलं आहे. आता निवड प्रक्रिया कशी आहे तेही आपण बघूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचा आहे, अर्ज भरायचा आहे. तो महाज्योतीच्या वेबसाईटला त्यांनी लिंक दिलेली आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला लिंक देईल, त्यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर अर्जांची छाननी आणि तपासणी होईल. जे विद्यार्थी ज्यांचे व्यवस्थित फॉर्म असणार आहेत अशा विद्यार्थ्यांची C E T M P S C राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या धर्तीवरच तुमची एक सी ई टी होणार आहे आणि त्या सी ई टीमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील तर मेरिटनुसार या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलं जाणार आहे. आता प्रशिक्षणाचं स्वरूप कसं असणार आहे ते आपण बघूया. तर अपडेटेड जो सिलेबस आहे एम पी एस सीचा पूर्वपरीक्षेचा, त्याच बेसवर ही सी ई टी घेतली जाणार आहे.
अकरा महिन्यांचं फ्री कोचिंग तुम्हाला याच्या माध्यमातून मिळणार आहे आणि हे अनिवासी आहे. राहण्या खाण्याची सोय तुम्हाला स्वतः करायची आहे. ऑफलाईन फिजिकल क्लासरूम जे आहे तर या माध्यमातून यांचे कोचिंग चालणार आहे. सेवन्टी फाईव्ह पर्सेंट अटेंडन्स किंवा त्याच्यापेक्षा जास्त अटेंडन्स असेल तर अशा विद्यार्थ्यांना दर महिन्याला दहा हजार रुपये स्टायपेंड किंवा विद्यावेतन देखील मिळणार आहे आणि बारा हजार रुपये एक वेळ एक रकमी अमाऊंट ही महाज्योती तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला निवासाची सुविधा किंवा खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी एक वेळ तुम्हाला ही अमाऊंट महाज्योती देणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आरक्षण महाज्योतीने सांगितलेलं आहे की तीस टक्के जागा या महिलांसाठी राखीव आहेत आणि चार टक्के जागा दिव्यांगांसाठी आणि एक टक्के जागा या अनाथ बालकांसाठी राखीव असणार आहे. मित्रांनो, कागदपत्र काय लागणार आहे तेही आपण बघूया. तर आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेयर आणि साठ टक्के गुणपत्रक म्हणजे साठ टक्क्याचा जो मार्कशीट आहे ते तुम्हाला लागणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मागं पुढे किंवा होऊ शकतं किंवा तो क्रायटेरिया खाली येऊ शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस असणार आहे. अर्ज हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला करायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज चालणार नाही किंवा तुम्ही बाय पोस्ट त्यांना जर पाठवलं तर तसं चालणार नाही आहे. चुकीची जर माहिती तुम्ही भरली तर तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते आणि तुमची निवड किंवा तुमचं नाव त्या लिस्टमधून वगळून किंवा तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढलं जाऊ शकतं. मित्रांनो, तुमचं जे बँकेचं नंबर आहे, आधार कार्ड जे आहे ते बँक सोम बँकसोबत तुमचा अपडेट असला पाहिजे किंवा तो लिंक असला पाहिजे, कारण तुमचा जो स्टायपेंड आहे तो तुमच्या बँकेत जमा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो फॉर्म तुम्ही भरणार आहे त्याच्या संबंधात काही टेक्निकल इश्यू आला तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, तोही तुम्ही नोट डाऊन करा. Zero seven one two two eight seven zero one twenty oblique twenty one. तर ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि गोल्डन अपॉर्च्युनिटी महाज्योतीने तुम्हाला दिलेली आहे, तर या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एम पी एस सी मोफत कोचिंग महाज्योतीकडून घेतले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.